आता तुमचं दाजी फटाकडे वाजवते ताई भावा बहिणीनं. होय आता काय नादच खोळा आहे बाबा. हो का, हाय का? काढला आटून बाम बाहेर. तो आम्ही भीतोय आता.
कसंही ठेवायचं, असंही का असंही.
आता आम्ही वाजवतोय, आम्हाला माहिती आहे.
इथं मोकळंच आहे याच्यात.
मोकळं आहे
हो.
बघू. त्याच्यात उलसक जड लागतंय की.
जड आहे, बघू दे.
अहो त्यात वात आहे आतमध्ये.
आता एक वाजल्याशिवाय नाही कळायचं.
काय आम्हाला तर नाही बाय माहिती काय असतंय नेमकं ते. त्यक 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 तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. ह ह ह ह ह. थांबा आता तुमचा जरा घडीभर. अयो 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 अयो, काय इथं असतंय का कुठं? हा पड ना माझ्या.
मग कुठं असतंय?
काय बाई लय अवघड आहे बाया. नाही तिकडं लांब लांब तुटा.
झाड जाईन उडून.
अयो अयो ए ती दमाने वाचत बर का, ती लय डेंजर असतंय. तर बाई आपलं जर लांब तुटाक जाऊन तिकडं बसलेलं परवडल.
तो का तिथं दिसतंय की पेटलेलं. मला तर अंधाराच येतच डोळा.
हा चला बाय भाऊ बहिणीनं, आता आम्हाला माहित आहे फुसक ठुसक कसलं आहे.
पुस्तक निघाला का?
जाऊ नका जवळ पेटलेलं
दिवस आहे ना वार आहे ना राही ना ताई भाऊ बहिणीनं. हो का? ए ही चपला खाली ठेव इकडं.
जो पाहिजे तो.
काय बाई अवघड रे, कसलं ती कांटाळ बसलं ना.
ए, मम्मी, ही बघ सुरसुरी.
अशी कशी वराडती.
हा
दुरुळा बघ दुरुळा.
सुरसुरी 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 बघ ना.
हा
त्याला काडीची पेटीन पेटवावं लागतो बापा.
अगं ती मागचं तुझ्या ती आंगड्याच ती ही हिच्या आंगड्याचं ती काढ ग मागचं, तसाच कागद घेऊन हिंडती आंगड्याला.
कोणतं?
अयो.
चक्रातून लय जबरदस्त
ऐ चपला काढा नाही तर चपला चपला नाही.
पळायच्या नाही त्यांनी ती पेटावलं लगेच खाली खाली वाजत. यो मला खावायला लागली त्या फटाकड्यात.
अगं अयो. I I I बाबा.
त्याला वाट नसती काय?
अगं ते तुझ्या बापाला माहित असेल कसं पेटवायचं ते.
काय
अगं पळता यायचं नाही तुला, भर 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 निघन ती.
खेटर सुद्धा घे ठेवून ते बघू का ती दिव लागतात का बघू दे मला. सुनते हे जे अगो बाय काड्याच्या पेट्या तर साऱ्याच उडवल्या का काय बघू. अगं बघू काड्याची पेटी दे दे.
काय मला तर यायना.
थांबाय, मोठा बार होणार आहे लय.
वर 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 चाललंय ते आता. मग उगाच येते ते भावा बहिणीने दिवस राहिना राव.
एकदाच पेटवायचे काही.
हम्म.
जर तू एक वाजव घे, मी एक वाजव.
ते ठेव. ओके आहे ना.
ए पळा र
अयो.
काय हाय बाई.
माझ्या सुरसुर्या. ए मम्मी बाजूला बघ.
बाबा हे नाही का वाजत?
वाजवायचं ना त्याला डायरेक्ट पेटवायची नाही.
कांटाळ्या बसल्या.
एक एक बी काढता येतं.
राहणार एक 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 तुम्ही वाजता वाजता
का
तुम्हाला वाजवायचं असलं तर एक एक वाजवा.
मग एक एक इकडलं वाजव.
मी लढत पेटून देणार.
द्या मग पेटवून लड.
हा घड द्या पेटवून,
द्या ना पप्पा लड पेटवून, बघावं लागन कसं वाजत. थर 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 थर.
उगाच पटापटा संपत्ती आणि हळूहळू वाजवायचे असते.
घडण फिड नका पेटवू, घड नका पेटवू.
हा
नको बाबा, लय मोठा आहे तो.
हा
नाही पप्पा, पेटवा तुम्ही.
बारकल्यांचा वाजवा, तो लय मोठा आहे. तो लय मोठा आहे.
थोडा.
तो शिवणी इकडं आहे की
शिवण्या पप्पा हो काय हो पेटवा.
मग असं मध्ये ठेवायचं त्याला वाताने. काय बाया, अहो तुमच्या जवळ पडली की सुतळी.
खाली येते.
<laughs>
पप्पाला तरी माहित नसतं.
लई दडांग धडांग.
हो का, असं मधी मधी अं, ठेवायचं शिवण्या.
मला तर भ्यावच वाटायला लागले वाजायचं.
वाता मध्ये लावाय पाहिजे होते पण.
मी सुरसुऱ्या वाजवणार. मला फक्त सुरसुऱ्या वाजवायच्या. बांग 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 बांग.
अहो ते गोल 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 चकार लावा की.
सगळं एकदाच लावा म्हणजे जरा बरं वाटेल.
कोणतं? मी नाही.
भुईचक्र ती सगळं एकदाच.
मी बसते.
ए, थांबा पप्पा, थांबा थांबा पप्पा.
हा.
ही नाही सेम संगत वाजलं पाहिजे ना.
ती
अहो, पप्पा ही तरी वाजवा.
दे इकडं.
ही काय म्हणतात त्याला फटाकडे कोणते? हे कोणतं फटाकडे?
हा, वाजवा वाजवा, लय टाइम लागतो.
बस.
अगं पळ ना.
काय ग वाजलं?
एक दिवस बंद होते. तिथं एक दिवा देवापाशी लाव ग ही.
वाजव.
कोणती लावली? दिवा पण नाही लावलं.
अयो अयो अयो.
काय बाया फटाकडे हाय ग. नसतं आणलं तरी बरं झालं असतं. सारी दागडन दुगडन गो- गोळा करून घेऊन जात ती वर उडवा का त्यातच आहे ती.
आय इथं.
लय वेळ लावला पाहिजे. दोन.
चार तास जर पिया ही ही त्या ह्याच्यापाशी ठेवून ये. खाली देवापाशी.
मला कवाच झाला ही लवंगी फटाकडे वाजवायचा.
अयो विझून गेला
तिथं लाव काडीची पेटी असली तर.
घरात ना.
हा घरात तिथं खाली लाव त्या प ह्याच्या इथं अ, खाली ठेवू खाली.
ए ही फटाकडा कुठं वाजू?
तुला नाही शिवण्या पळा यायचं.
मला येत ग. मी महाग वाजवलेले की.
कशी निसता इकडून की तिकडून की तिकडून की तिकडून निसत ही चाललाय बार. हो का? काय का? हो का? ए, नादखुळा. हा तर.
ती दिसतंय बारा आहेत बघ.
रा, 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 रा.
सलग
आता रे, अरे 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 आता काय करावं? हे तुमची ही पण वाजते या, ही किती वाजत या.
अगं ती अं, ही वेगळं असतंय. बारा बारा.
अरे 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 आता काय करावं?
आपलं कुठं मग.
अरे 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 आला का का
की जवळजवळ चार पाचशे रुपये
हो
चार पाचशे रुपये फटाकडा
अगं ही संपा नाहीच की,
हा
संपा नाहीच ही वाज.
पप्पा हे एवढं वाजवा की.
ह्याला म्हणतात नाद. नाद केला पण वाया नाही गेला. कितीक राहिलंय अजून? झालं
अगं थांब
नाही
आता, संपलं वाटतं आता.
थांब, आपला बम.
हो हो ये ये माय गॉड, कुठं बी ठिणग्या उडायला लागल्या. चला आपलं पळा.
ये my God.
द्या ते पण लावून.
तिकडं जाऊन पडली ठिणगी आहे का? एक अर्धा राहिलाय तो टोक तिथं येतोय आवाज. अय आवाज इकडे इकडे फुरफुर वाजतय, इकडून इकडून. ट्योक ट्योक एक ठिणग्या उडते ते.
हे तर फटाकडे वाजवायचे चालले तर हे मच्छरांचा वायली स्थान.
बस बस आता लय झाल्या. काय फटाकडे वाजवायचे ते, काय ते धूर दूषित परिणाम झाला ह्यो दूषित. हा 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 दूषित हाय ही दूषित फटाकडे.
दुरुळा.
ती एक भुईनुळा सारखा गोल गोल फिरवा आणि बस करा आता.
बस करायचं
नाही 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 नाही
मग आता कवर वाजवता
एक एवढा वाय
नाही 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 मम्मी, नाही नाही मम्मी.
नाही पप्पा, सगळे वाजवून टाकायचे. <laughs> जीव नाही.
वायरी बघा वायरी.
रुको आधी.
अय मला ठेवाय वाजवायला.
बर जा वाजव.
दोन संगत आता जीवाचा पाहिजे.
ह्या कोपऱ्यावर एक ठेव आणि ह्या कोपऱ्यावर एक ठेव.
मग कुठं कुठं पळू?
आणि असं होय व, ह्या कोपऱ्यावर एक ठेव आणि ह्या कोपऱ्यावर एक ठेव आणि एक मध्ये ठेव आणि उडवा ना. ए थांब ए थांब थांब होय व थांब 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 त्यांची तोप उडू दे.
थांबाय थांबाय, एवढंसच वाजलं काय?
काय नाही
बस का नाही काय?
धरा पप्पा.
आता ही वाट निघाली तुमची खाली.
काय नाही काय नाही, पैसा घालवून पश्चाताप झाला मला.
बघ ना ती किती वाजवत्यात फटाकडे.
काय ती बार वाजत होत.
बघ ना.
मग तू काय नाही आलं आणलं?
आम्हाला काय माहिती कसलं आहे कसलं नाही.
बाबा तुम्ही आणायचं ना, तुम्हाला माहित होतं ना.
काय
असं कसला फटाका ते बारा
कसला येऊ आहे आता ते म्हणलं हे तर कानकोण करायला लागली फटाकडे गेला ती का
म्हणजे डुप्लिकेट आपण आणल्या का फटाकडे?
ए पिलूताई, ए धरा ही वाजव.
ती नाही का मुळा पन्नास बारा असते ती लय बा महाग असते.
पन्नास बार म्हणजे पन्नास वेळा वाजत ती.
हा हा
हा.
केवढ्याला ती?
विचारावं लागेल ती असेल दोन हजार.
अयो ए नको आपल्याला, बस एवढा फटाकडा.
ए मम्मी, मम्मी, त्याला बघ वाटत नाही.
अगं त्याला वाच नाही कसं ती डुप्लिकेट माल सगळा आणलाय का काय की.
हिथंच वाजलं काय?
अयो मातीत पडली डोक्यात तुझी.
मग मातीच पडते ती.
वा वा असते.
संपलं काय?
संपलं आता, पाचच होता आता चला.
धरे पप्पा, धरा.
आता बापाचं फटाकडं संपलं. पप्पा बार
<laughs>
कुठे कसली वाजती ती कसलं आहे? ह्याच काय करायचं?
अय ती सोलून टाकलं काय तू?
ते शिवणीला आणलं वाजवाय.
ते शिवणीला आणलं वाजवायची.
पण ह्याच काय करायचं, कसं वाजवायचं ते?
अगं उदबत्ती लावायची तसं वाजवत
कसं वाजत
उदबत्ती लाव.
मग बघू की कसं वाजतंय.
बघ दिव्याला असं असं करायचं ना फेकून
<laughs>
ती भुसनाळा तर एक बी नाही लावला बाया, दुसरंच फटाकडं वाजवीत बसल्या.
ही तर वाजाना ना वाजाना.
तो नाही का?
जवळ गेल्या वाजल ती, पळायचं कळायचं नाही.
वाजला नाही.
म्हणजे या ज- जादा वाजत नाही का पप्पा? ते जादा वाजत नाहीत का?
ते पन्नास बाराचा घेऊन यायला पन्नास बारा.
जाऊन द्या.
पन्नास बाराचा उचला, त्याच्यासाठी ते दहा गोण्या द्यादा उचला मग आणू. पन्नास बाराचा
पन्नास बारा पुढल्या दिवाळीला आणू पप्पा, पुढल्या दिवाळीला आणू.
ओव्हर काम करा कुठं तरी असलं तर गोण्या उचलायच्या तिथं एक्स्ट्रा.
अय हातात पेटावती काय?
ती गोल गोल फिरणार लावा की उडवा की.
थांबा दोन मिनिटं या.
चार तास झालं मी म्हणते आताच उडावते आल मगच उडावते आल.
तुम्ही चुग एक.
ए तिले
गोल गोल कुठं नेलं ग?
गोल गोल भिंगवायला खावसान नाही.
ती गोल गोल आणलेलं.
तो पप्पा वाजवतात.
गोल गोल भिंगावल्या पळायचं कळत नाही.
शिवणे आपलं ते इकडं आण रे ते. ते पेटावं लागेल.
ए सरकी गोल गोल तो कुठं पेटावलंय वायरी पशी. यार तरा वायर आहे तिथं. काय बाबा
ही मातीत असल्यामुळे निघाला ना.
दगडात ठेवलंय वय त्याला, त्याला दगडच अडवून टाकाय लागली.
तुमच्या पायाला काय होतं का नाही?
बरं झालं नाही फिरलं गोल गोल तिथं. ती इथं ठेवा इथं हे सर्ग
तुमच्या पायाला काय होतं का नाही?
काय नाही होत.
मला हे वाजवायचे.
अय मला वाजवायचं.
ही उचला रे, ही सगळं हे.
ऐ काढीच पेटी ती मला ही वाजवायची.
अय पिले, आता कुणी आद्यात नाही यायचं नाद्यात नाही यायचं.
काढीच पेटी दे.
आता मी वाजवणार आहे. इथं गायब झालं. अय
अरे टोमॅ चल ना बाबा.
थांब ठेवणे, मला पण वाजवायचे.
इथं पीठ इथं बरं का पण.
इथं.
हा.
आणि ही सगळं गोळा करून घेऊन जाईल किती मी मेहंदी ही सॉरी हे रांगोळी
नाही इतक्याला मी काय काय आण बरं काढायची पीठ इकडे.
काड्याच नाही राहिल्या बा. सारे डबडी न डबडी उडवून टाकली चूल पेटवायची.
बाप बाप
ती जबडी दी.
मोकळी आहे तर डबडी आता.
काय त्याच्या समोर बसला काय डायरेक्ट पप्पा.